नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज सकाळपासूनच विदर्भातील अधिकांश भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. आपण या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहू शकता, सध्याच्या काळात विदर्भात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. याचा प्रमुख कारण म्हणजे ईस्ट मध्य प्रदेशपासून कंबोडियन रिजनचा मधात एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे काय होत आहे, इकडे अरबी समुद्राकडून आणि बंगालच्या उपसागराकडून विदर्भाच्या भागामध्ये मॉइश्चर फ्लो वाढलेला आहे. आज दक्षिण पश्चिम Maharashtra आणि घाटकोपऱ्याच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. याचा प्रमुख कारण म्हणजे बंगालच्या उपसागराकडून आणि अरबी समुद्राकडून या भागामध्ये वाष्पाचा पुरवठा अधिक असल्यामुळे आपल्याला अशी परिस्थिती आज विदर्भ आणि मध्य Maharashtra, मराठवाडा आणि कोकण किनारपट्टीतील काही भागामध्ये, खास करून घाटकोपऱ्याच्या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता दाट दिसत आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे कर्नाटकाचा दक्षिण भागावर बनलेला आहे. एक आणखी सायक्लोनिक सर्क्युलेशन असमच्या भागावर बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे उत्तर प्रदेशच्या भागावर बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन दक्षिण राजस्थानच्या आसपासच्या भागावर बनलेला आहे. या सर्वच हवामान प्रणाल्यामुळे पुढील 24 तासात राज्यातील काही भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, तर अधिकांश भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये आपण पाहू शकता राज्यामध्ये खास करून विदर्भाच्या भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. तर विदर्भात आता पावसाची सरी आपल्याला काही भागामध्ये पाहायला भेटत आहेत आणि काही वेळा आधी इकडे नागपूर भंडाऱ्याच्या भागातही आपल्याला सरी पावसाचे पाहायला भेटले होते. वर्ध्याच्या भागात सध्या पाऊस पाहायला भेटत आहे. यवतमाळच्या भागातही सध्याच्या काळामध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटत आहे. इकडे जर आपण अमरावतीचा भाग बघितला तर अमरावतीच्या भागामध्ये सध्या विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग दिसत आहेत. दक्षिण भागामध्ये एक दोन ठिकाणी पाऊस होत आहे. इकडे अचलपूरच्या आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. बाकी इकडे यवतमाळच्या भागातील दक्षिण भागामध्ये खास करून तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला आपल्याला भेटत आहे. इकडे पुलगाव आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण, तर काही ठिकाणी पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहेत. पुढील 24 तासामध्ये राज्यात कसं हवामान राहणार आहे या संदर्भात जर मी तुम्हाला न्यूमरिक डेटा मॉडेल दाखवला तर यामध्ये तुम्ही पाहू शकता विदर्भात अनेक ठिकाणी आज विजेच्या कडकडाटासोबत दिवसभरात किंवा रात्री उशिरापर्यंत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. यामध्ये पूर्वी विदर्भाचा भाग असणार आहे. दरम्यान बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत एक दोन ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत मुसळधार पाऊस खास करून पूर्वी विदर्भ आणि पश्चिमी विदर्भातील दरम्यान मराठवाड्याला साठलेल्या भागामध्ये पाहायला भेटू शकते. तसंच इकडे नांदेड, लातूर, धाराशिवच्या भागातही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. छत्रपती संभाजीनगरच्या भागातही मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. अहमदनगर, पुणेसह तसंच इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. खास करून घाटकोपऱ्याच्या भागात मुसळधार पाऊस पडणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या भागातही मुसळधार पाऊस काही भागामध्ये पाहायला भेटू शकते. आज मुंबईमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, नंदुरबार, धुळे या भागात आणि जळगावच्या भागात एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पुढील 24 तासामध्ये पाहायला भेटू शकते. बाकी इकडे मराठवाड्यामध्येही पाऊस होणार आहे, विदर्भातही पाऊस होणार आहे आणि मध्य Maharashtraतील दक्षिण पश्चिम भागात खास करून मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. आज संपूर्ण Maharashtraतील हवामान अंदाज तुम्हाला सांगितला तर आज राज्यामध्ये खास करून दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये, घाटकोपऱ्याच्या भागामध्ये लोकांनी सावधान राहावे, कारण या भागात मुसळधार पाऊस पडणार आहे. यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी दरम्यान हा घाटमाथ्याचा जो काही भाग आहे, सातारा, पुण्यातील काही भाग, तसंच इकडे नगरचा काही भाग आणि इकडे छत्रपती संभाजीनगरपर्यंत तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस काही भागामध्ये पाहायला भेटू शकते. सोलापूर आणि सातारा या अक्कलकोटच्या भागापर्यंत काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. अक्कलकोट, तसंच इकडे सांगोला, इकडे दरम्यान आपण जर बघितलं तर काजल, कराड या भागात मुसळधार पाऊस पलटण या भागात मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. तसंच इकडे सासवडवड, बारामती आणि शिरगोंदा या भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. कालही पुण्यामध्ये खास करून आपल्याला स्वारगेटच्या आसपास मुसळधार पाऊस पाहायला भेटलेला आहे आणि आजसुद्धा पुण्यामध्ये मुसळधार पाऊस पाहायला आपल्याला भेटू शकते. शिरूरच्या भागात मुसळधार पाऊस काही भागामध्ये पाहायला भेटू शकते. दरम्यान नगरचा काही भाग आहे, या भागातही आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. शिर्डीच्या भागात आणि इकडे विजयपूरच्या भागातही काही ठिकाणी मुसळधार पावसाची हजेरी लागू शकते. तुरळक ठिकाणी हा पाऊस या भागामध्ये, या तालुक्यांमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. खास करून दक्षिण पश्चिमच्या भागात आज मुसळधार पावसाची अधिक शक्यता आहे. इकडे नांदेड, लातूर आणि धाराशिवच्या भागातील एक दोन ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर अनुकूल वातावरण झालं तर जोरदार पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. धाराशिवमध्ये तुळजापूर, इकडे असुदा, तसेच मुखेड आणि उदगीर या भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला पुढील 24 तासामध्ये भेटू शकते. बाकी इकडे नंदुरबार आणि धुळेचा भाग बघितला तर नंदुरबार, धुळे आणि नाशिकतील उत्तर भाग दरम्यान मालेगावपर्यंत आपल्याला काही ठिकाणी इकडे शिरपूर आणि मालेगावपर्यंत काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. यामध्ये आपल्याला इथे दिसत आहे धुळेचा भाग आणि त्याचा साठलेला भाग जर आपण बघितला तर यामध्ये आपल्याला अशी परिस्थिती पाहायला भेटू शकते पुढील 24 तासामध्ये. जर आपण विदर्भावर आलं तर विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे. यामध्ये अमरावतीतील भाग असू शकते आणि तसंच बुलढाणा आणि वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये पुढील 24 तासामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. बुलढाणा आणि अकोल्याच्या भागात नंदपूर, तसंच इकडे मनगुरपूर या भागात काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. दिग्रसच्या भागातील तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. पुलगावपासून तर मिर्झापूर, अचलपूर आणि मोर्शी तालुक्यापर्यंत आपल्याला तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला दिवसभरात भेटू शकते किंवा रात्री उशिरा पाहायला भेटू शकते. इकडे जर आपण बाकीचा उरलेला भाग बघितला तर चंद्रपूरचा वरोरा आणि वणी हा भाग जो आहे या भागातील तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यांसोबत आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. गडचिरोलीमध्ये अहेरी आणि कुरखेडा या भागात काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये असणार आहे. जर नागपूरवर आलं आणि वर्ध्यावर आलं तर वर्ध्यामध्ये हिंगणघाट आणि पुलगाव या भागात काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. नागपूरमध्ये रामटेक, कामठी, उमरेड या भागातही काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. काटोलच्या भागातही पुढील 24 तासामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस दिसत आहे. इकडे भंडारा, गोंदिया आणि पवनी या भागातही काही ठिकाणी पाऊस दिसत आहे. तसंच कुरखेडा या भागातही गोंदियाचा पाऊस आपल्याला पाहायला पुढील 24 तासामध्ये भेटू शकते. बाकी आपण जळगावचा भाग बघितला तर जळगावमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. जळगावमध्ये इकडे पचोरा तसंच सिरोड या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. बीड आणि परभणी, हिंगोलीच्या भागातील पुढील 24 तासामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बीड, हिंगोली आणि परभणी या भागात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडासोबत पाऊस होणार आहे. उमरखेडचा भाग असो किंवा कलमूर्तीचा भाग असो किंवा माजलगावचा भाग असो किंवा इकडे दरम्यान पाचोराचा भाग असो, तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये आज आपल्याला दिसत आहे. खास करून दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये लोकांनी काळजी घेण्याची गरज आहे. कोकण किनारपट्टीबद्दल जर मी तुम्हाला माहिती सांगितली तर कोकण किनारपट्टीमध्ये पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरीच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी आयसोलेटेड बेसिसवर पाऊस होणार आहे. सर्वत्र नाही पडणार आहे, पण पाऊस होण्याची शक्यता येथे ठाण्याच्या भागामध्ये दिसणार आहे. यामध्ये पालघरचा भाग असो किंवा ठाण्याचा भाग असो किंवा भाकडचा भाग असो किंवा पनवेलचा भाग असो, या भागात काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. महाबळेश्वरचा घाटमाथ्याच्या भागात पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. आणि इकडे जगतपुरीचा भागात तसंच इकडे उल्हासनगरचा भागात तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होण्याची शक्यता इथून आपल्याला दिसत आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन दाबून ऑलला क्लिक करा.